आपल्याला आठवत असेल गेले दोन वर्ष रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणच्या कामात घोटाळा झालेला आहे कदाचित मुंबईमध्ये मी एकमेव आमदार असेल दोन वर्ष बोलत असताना आता पावसाळा तोंडावर आल्यानंतर आणि लोकप्रश्न विचारायला लागल्यानंतर आपण पाहतोय वांद्रा असेल दहिसर असेल बोरिवली असेल अनेक ठिकाणी म्हणजे चेंबूरला असेल त्या दिवशी मी गेलेलो दोन बाजूच्या गल्ल्या खोदून ठेवलेले संपूर्ण मुंबईत हा त्रास होऊ लागल्यानंतर मी जे दोन वर्ष भाकीत करत होतो की मुंबईचे हाल होणार आहेत एशांशीमुळे मुंबईचे हाल होणारे तेशनशीच्या भ्रष्टाचारामुळे निर्लज्जपणामुळे ते आज व्हायला लागलेत आणि माझ्यासोबत सगळेच आमदार बोलायला लागलेत मग ते सत्ताधारी पक्षाचे असो किंवा विरोधी पक्षाचे आता मदंतरीच्या काळात पर एशनशीनी थोडं नाटक केलं सगळीकडे जाऊन एक प्रयत्न केला की रस्त्याची पाहणी करू मग परत कुठे काय पेनल्टी लावू पण आपण परिस्थिती पाहतात आज ज्या रस्त्यावर आपण उभे आहोत मी कुठच्याही बीएमसीच्या अधिकाऱ्याला दोष देणार नाही कारण हा पूर्णपणे दोष येशनसीचा आहे आणि त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरच्या मित्राचा आहे आज जिथे आपण उभे आहोत हा तर नवीनच कॉन्क्रीटचं झालेला आता तुम्ही पाणी करताना पाहिलं होतं सकाळी जे लिंग झालेलं आहे कॉन्क्रीटचं ते देखील पाहत आहे त्याच्या खालती ना खोदलेलं आहे ना खडी आहे ना काय इलेक्ट्रिकल लाईन असतील गॅसची लाईन असतील युटिलिटीसाठी कुठेही जागा न सोडता त्याच्यावर कॉन्क्रीट पोर केलेलं आहे ओतलेलं आहे आणि त्याच्यानंतर वरतून थोडं लेवलिंग करण्याचा सा प्रयत्न झाला घाई काही तर सकाळी केलं कारण आपण येणार म्हणून पण जिथे आपण उभे आहोत अक्षरशः चंद्रावर उभे आहोत असं वाटायला लागलेलं आहे कारण हा रस्ता मला वाटतं जवळपास पंधरा दिवसापूर्वी नाही झालं असेल पण बरोबर ना आणि पुढचं थोडं त्याच्या आधी पण गोणीची ते अजूनही तसंच आहे खड्डे पडलेले आहेत कॉन्क्रीट वरून पायला पहायला लागलेलं ला आहे आणि वारंवार ह्याची तक्रार करून देखील मुंबई महानगरपालिका कोळीवाड्याकडे लक्ष देत नाही आणि अशीच रस्ते संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहेत येत आहेत बाबूकळीजी आहेत आम्ही सगळेच इथे फिरत असताना एकच जाणवतं की रस्त्याचा भ्रष्टाचार एशनशीने केलेला हा खरा आहे आणि हा डोळ्या देखत आहे हे पैसे कोणाच्या खिशात गेले कुठच्या कॉन्ट्रॅक्टरच्या खिशात गेले कदाचित हे सगळं दाखवल्यानंतर पुन्हा एकदा महापालिकेकडून अधिकाऱ्यांवर कारवाई होईल पण एशनशीवर कारवाई कधी होणार ईओडब्ल्यू ची चौकशी कधी लागणार आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना कधी बेड्या ठोकणार ह्याचं उत्तर आता मुख्यमंत्र्यांनी द्यावं आम्हाला ज्या रस्त्यावर चालू आहेत आपण चाललो त्याच्यावरच चालू आहे आपण रस्ता बदलू नको मनसेकडे तुम्हाला एक निमंत्रण देण्यात आलेलं आहे बघा ऐका नाहीयेत तर प्रति सभागृह मला वाटतं महत्वाची गोष्ट हीच आहे आज रस्त्याचं जे आहे ते आहे मला वाटतं दोन पक्षप्रमुख जे बोलतात ते आपल्या समोरच बोलतात मुद्दा काढला खड्डे बुजवण्याचं काम आहे त्याचा खर्च देखील कमी शकतो मुख्य गोष्ट हीच आहे की कॉन्क्रिटीकरणचं काही प्रिन्सिपल्स असतात मोठ्या रस्त्यांना कॉन्क्रिटीकरण केलं जातं जिथे आपल्या आपल्या मुंबईसारख्या रस्त्यांच्या खालती साधारणपणे बेचाळीस ते त्रेचाळीस युटिलिटीज असतात कोऑर्डिनेट करून तुम्ही कॉन्क्रिटीकरण करता असे जे छोटे रस्ते असतात अरुंद रस्ते असतात त्याच्यावर कुठेही कॉन्क्रिटीकरण न करता एस्पॉल मॅस्टिकच कर केलं जातं आणि काही काही ठिकाणी जसं ग्रामीण भागी असेल तिथे युटिलिटी रस्त्या खाली नाही केलं जातं पण हे एक हावरट पण आपण बघत होतो गेले दोन वर्ष एशनशी सरकारमध्ये ज्यांनी पैसे काढण्यासाठी आणि पैसे खाण्यासाठी स्वतःचं दुकान चालवण्यासाठी या कॉन्ट्रॅक्टरचं दुकान चालू केलेलं आहे कॉन्क्रिटीकरणासंदर्भात त्याच्यात किती वेळ आले होते बैठकीत मला वाटतं सगळ्यांनी मग पालकमंत्री मुंबई उपनगराचे ते पण स्वतःच्या रस्त्यांबद्दल बोलत आहेत म्हणजे स्वतःकडे अधिकार असताना कशावर बोलत होते काय बोलत होते मला माहित नाही पण मी त्यांच्यावर बोलत नाही त्यांना मदतीची गरज आहे सायकोलॉजिकल हेल्पची गरज आहे पण तुम्ही एक बघा बँड्रा वेस्ट असेल मुंबई उपनगर पूर्णपणे बघा मुंबई शहरातला कॉन्ट्रॅक्टर पळून गेला होता पण उपनगर जसं खोदून ठेवलेलं आहे आणि खोदून झाल्यानंतर जिथे काम झालंय काय दर्जेचं काम झालंय हे आपण स्वतः जाऊन पहा खरंच वाटतंय त्रास होणार नाही उडायला लागले कॉन्क्रीटमध्ये आत्ता तुम्ही फक्त भेगा पडतात आणि अजून एक गोष्ट म्हणजे मी आज मुंबई महानगरपालिका आयुक्तांना सांगेन आपल्याच माध्यमातून पावसाळ्यापूर्वीच्या ज्या बैठका असतात त्या बैठका घ्यायला सुरू करा आणि त्याच्यात हे कॉन्क्रीटीकरण जिथे जिथे असं झालेलं आहे तिथे ड्रेन्स असतील चेंबर असतील तिथे थी जाऊन ते कॉन्क्रीट अडकलं असेल तर त्याच्यावर आत्ताच लक्ष द्या हे गोष्टी आम्ही आधी करायचो तुम्ही आतापासून सुरू करा पावसा नजिकच आहे आणि असं नाहीयेत अजूनही अनेक ठिकाणी सुरू नाहीत यंदाही मुंबईची तुंबई होत बघा तुम्ही पहा एक गोष्ट पोयसर नदीचाच फोटो आलेला आहे काय हालत आहे आज मिठी नदी मी पाहत होतो अक्षरशः बेकार हालत आहे अनेक ठिकाणी जे डिसेल्टिंग व्हायला पाहिजे गाळ काढायला पाहिजे तो काढला गेला नाही रस्त्याच्या बाजूला गटारातलं गाळ असंच ठेवलेलं हो आहे या सगळ्या गोष्टी असताना कुठच्या पावसाळ्याची तयारी महानगरपालिका आणि एशनशी गट आणि भाजप करत आहे थोडं तरी निवडणुका सोडून आणि पक्ष फोडण्या सोडून कामावर जर लक्ष दिलं आणि ज्याच्यासाठी तुम्हाला निवडून दिलं त्याच्यावर लक्ष दिलं तर खूप मदत होईल मुंबईची राज ठाकरे सात प्रतिसादला आम्ही वाद नाही एवढंच सांगतो तुम्हाला एकच स्पष्ट सांगतो मला वाटतं दोन पक्षप्रमुखांनी जे काही बोलायचं होतं ते जाहीरपणे आपल्याच माध्यमातून बोलून झालेलं आहे त्याच्यावर आम्ही कार्यकर्ते म्हणून पुढे काही बोलणार नाही शिंदे एकनाथ शिंदे मात्र मला वाटतं गावातच त्यांचं काही जास्ती दिवस वाढून घेतले त्यांनी तापमान वाढले पण चंद्र कुठे काय बघून दोन दिवस अजून गावात काढतात ते महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये बघा हेच मला वाटतं आपण खूप एक विषयाला हात जी कारण गारगाई धरण त्याच्या विरुद्ध आम्ही डिसाईल करत होतो गारगाई धरण आमच्याही वचन होतं पण धरण आणि विहीर मला वाटतं कुठे ना कुठेतरी तुम्ही त्याची एक आता तुलना करू शकाल विहिरीत पाणी का नाहीये कारण पाऊस पडला नाही आणि हे सगळं पावसावर आपण अवलंबून राहतो गारगाई धरण किंवा कुठचंही धरण बांधत असताना तुम्ही एक बघायला पाहिजे मुंबई सारखं शहर आपलं सांभाळतो या मुंबई शहरा मध्ये जवळपास साडेचारशे मिलियन लिटर्स प्रतिदिन एवढी आता शॉर्टफॉल आहे हे भरून काढण्यासाठी डिसेलचा प्लांट हा दिवसाला उपयोगी पडेल धरण जर मांडलं तर तुमचं पावसावर अवलंबत आहे ती राहतेच किती दिवस आपण पावसावर अवलंबून राहणार ह्याच्यावर पावसावर अवलंबून न राहता मला वाटतं कुठे ना कुठेतरी डी गेलं तर थोडा फरक पडू शकतो पण आज आपण पाहतोय पाणी टंचाय विहिरी सुकायला लागलेल्या धरणं सुकायला लागली आहेत मुंबईचं देखील पाणी आपण पाहतोय मध्ये पाण्याचा स्ट्राईक झाला टँकर वाल्यांचा आणि पाणी देखील दूषित येत आहे दाब कमी आहे हे सगळं दिसायला लागले यांनी पत्रकार झाली मी अनेक दिवस सांगत आलेलो आहे त्यांना सायकोलॉजिकल मदतीची गरज आहे त्याचं आता माझं मत ठाम व्हायला लागलेलं असून आमच्या सरकारच्या वेळी आम्ही सुरू केलेलं काम एशियनशी बंद पाडलं निर्लज्जपणे जर ते झालं असतं तर मुंबईचे हाल झाले नसते दोन हजार पंचवीसच्या शेवटापर्यंत पाणी सुरू झालं असतं तिथून आज बैठक घेत आहे तुम्ही प्रश्न आहेत तर काय आपल्याला आठवत असेल मागच्या बैठकीनंतर आम्ही अनेक जसं मोर्चे काढले वॉर्ड ऑफिसर मोर्चे काढले आणि तिथे देखील पोलिसांची बहुसंख्य फौज आमच्यावर सोडली गेली सरकारकडून एका बाजूला महाराष्ट्रामध्ये गुन्हे वाढत चाललेले आहेत पण पोलिसांचे हात त्याच्यावर बांधलेले आहेत आणि राजकीय हेतूनही पोलिसांचा वापर होतोय माझं ठाम मत आहे की मुख्यमंत्री महोदयांनी तास चालीस द्यावे पोलीस, पोलीस सगळं काही नीट करून दाखवतील पण नुसतं राजकीय हेतु ने पुलिस ने एक में ना आए, नाले सफाई, ते ना। नाले सफाई, नाले सफाई कहते ना तिजोरी सफाई सुरू के लिए सड़क को लेकर आप मैदान में आए हैं जी बड़ा भ्रष्टाचार दो सालों से मैं यही कहता आया हूं कि सड़क की जो काम है कॉन्क्रिटीकरण के जो काम है उनमें बहुत सारा भ्रष्टाचार हुआ है आपको याद भी होगा पंद्रह जनवरी दो हजार तेईस में मैंने पत्रकार परिषद के माध्यम से ही प्रधानमंत्री महोदय को विनती की थी कि आप इन कामों को इन कामों का भूमि पूजन ना कीजिए क्योंकि आपके हाथों से भ्रष्टाचारों का काम का भूमि पूजन होना गलत होगा लेकिन यही बात है कि जो दो साल से मैं कहता आया हूं आज सत्य परिस्थिति दिखने लगी है पूरे मुंबई उपनगर में हर कहीं रास्ता आप देखियो तो रास्ता दिखता ही नहीं है हर जगह कोई पोटोल हो या कहीं खुद के रख खोद के रखा है यही बात है कि ये सारे जो काम हुए आज क्वालिटी देखो जिस रास्ते पे हम खड़े है चार दिन पहले रास्ता ले हुआ है कैसे चांद पे खड़े ऐसे लग रहा है तो ये बात जो है यही मैं मुंबई करो के लिए कहना चाहता हूं कि आज जो लूट हुई है वो पिछले दो सालों में ढाई सालों में भाजपा ने और एशनसी ने की है आप लूट की बात कर रहे हैं आपने बड़े से थी, वो की थी। राहु बात राहुल गांधी की की ने ये बात तो प्रधानमंत्री महोदय कितने बार देश की छवि कांग्रेस के बारे में या देश के बारे में बोल के आए ये अब शेल में रहना बंद करना चाहिए ट्विटर पे हम जब डालते हैं या कोई भी आपकी मीडियम पे आता है देश भर में तो सारे लोग देखते हैं दुनिया भर में देखते हैं और यही बात रही कि अगर कोई एंटी डेमोक्रेटिक फोर्स जैसे चुनाव आयोग है देश में क्या दुनिया में उनकी बदनामी उन्हीं की वजह से हो रही है तो हम जब सत्य बोलते हैं तो कौन सी बदनामी होती है दुनिया को भी पता है कि चुनाव आयोग जो है वो सबसे भ्रष्ट और भाजपा के कार्यालय से चलने वाला आयोग है ने के बारे में बात कही महाराष्ट्र में चुनाव में तो अफरा तफरी तो हुई थी महाराष्ट्र में दूसरी तरफ ग्रामीण इलाकों में पानी की समस्या बहुत ज्यादा ग्रामीण इलाकों में है महाराष्ट्र में हर जगह आप देखिए छत्रपति संभाजी नगर में हमारे हर एक वार्ड में मोर्चे शुरू है नाशिक। फिर आप थाने देखे नासिक देखे मुंबई देखे पूना देखे लेकिन कहीं ना कहीं ये देखा हूं मैं कि जो सरकार बनी हुई है चुनाव आयोग के आशीर्वाद से सरकार को जनता के बारे में कुछ नहीं लगता है हम जब मोर्चे निकाल रहे थे तो पुलिस को हम पे लाठी चार्ज करने छोड़ा था हमारे पीछे छोड़ा था नोटिस आए लेकिन एक तरफ आप देख रहे हो महिलाओं पे अत्याचार हो किसानों की आत्महत्या हो पानी की तकलीफे हो ये सारी बढ़ती जा रही है सरकार नजरअंदाज करिए आप सड़कों की बात कर रहे हैं भ्रष्टाचार की बात कर रहे हैं पानी की समस्या की बात कर